नमस्कार मित्रांनो, अटेम्प्ट टू मर्डर, खुनाचा प्रयत्न या विषयावर आज आपण बोलणार आहोत. सोप्या भाषेत सांगायचं तर 307 म्हणजे फुल टू नाही, 302 नाही, तर खुनाचा प्रयत्न करणं. आता भारतीय न्यायसंहिता आले, नवीन कायदा आलाय, त्यातला 109 म्हणजे 307 कलम आणि आत्ताचं नवीन 109 कलम हे जवळजवळ सारखंच आहे, फार काही फरक केलेला नाही. आणि जेव्हा खटला तुमच्याकडे येतो किंवा तुमच्या कुठल्याही माणसावर प्राणघातक हल्ला होतो तेव्हा एकतर तुम्ही फिर्यादीच्या बाजूने असता किंवा आरोपीच्या बाजूने आरोपीला वाचवण्यासाठी असता. आरोपीच्या बाजूने तुमचं वकीलपत्र असेल किंवा तुमचा कोण माणूस आतमध्ये अडकला असेल तर जामिनाचे प्रयत्न करता. हा खून नव्हता, साधी मारामारी होती असं तुम्ही सांगता. खुनाचा प्रयत्न करणं याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे इंटेन्शन हे महत्त्वाचं आहे. तुमचा हेतू काय होता? तुमचा हेतू त्याला साधी जखम करण्याचा होता की त्याला जीवे ठार मारण्याचा जखम हेतू होता, किंवा तुमच्याकडून असं काही कृत्य केलं गेलेलं आहे का की त्यामध्ये त्याचा मृत्यू होऊ शकतो. येथे सर्वात महत्त्वाचं म्हणजे vital part of the body. आरोपीकडनं कोणत्या भागावर जखम झाले हे महत्त्वाचं आहे. डोक्यात एक काठीचा फटका टाकला तरी पुरेसा होतो आणि पायावर अगदी लोखंडाच्या पट्टीने वळ उठेपर्यंत मारलं तरी सुद्धा तो कदाचित खुनाचा प्रयत्न होणार नाही. त्यामुळे संपूर्ण उलट तपासामध्ये किंवा दोषारोप पत्र दाखल झाल्यानंतर जेव्हा ट्रायल चालते, प्रत्यक्षात हा खटला चालतो, तेव्हा अत्यंत काळजी घ्यावी लागते. मित्रांनो, सर्वसाधारणपणे असं म्हटलं जातं की एक वेळ खून खटला चालवणं सोपं आहे, मर्डर केस चालवणं सोपं आहे, पण attempt to murder, हाफ murder चालवणं भारी कठीण आहे. याचं मुख्य कारण जखमी कोर्टासमोर जिवंत असतो, तो स्वतः शपथेवर साक्ष देत असतो, कोर्टाची सहानुभूती मिळवत असतो, कोर्टाला जखमा दाखवत असतो आणि त्याला कोणी कसं कुठे का मारलं हे तो व्यवस्थित सांगत असतो.
जर तडजोड झाली नसेल, कॉम्प्रोमाइज झालं नसेल, तर अशा वेळी attempt to murder, हाफ murder, पूर्वीचा 307चा खटला किंवा आत्ताचा 109चा खटला हा अत्यंत काळजीपूर्वक, सावधगिरीने आणि परिश्रम घेऊनच चालवला पाहिजे. अन्यथा 307मध्ये, 326मध्ये शिक्षा होण्याची शक्यता जास्त असते, कारण जखमी आणि साक्षीदार धडधडीतपणे त्यांच्या नजरेसमोर त्यांना कोणी मारलं हे सांगत असतात. आता हल्ल्याचे अनेक प्रकार असतात. एखादा फक्त पिस्तूल रोखून हल्ला करण्याचा प्रयत्न करतो आणि नुसती मारहाण करतो. एखादा पिस्तुलातून गोळी झाडतो, रिव्हॉल्व्हरमधनं गोळी झाडतो. एखादा चाकूनी वार करतो, एखादा वस्त्राने वार करतो, एखादा हातात मिळेल त्या हत्याराने, मग लाकडी स्टंप असेल, बांधकामाला वापरली जाणारी लोखंडी शीग असेल, लोखंडी पट्टी असेल, याने हल्ला करतो. एखादा जाणीवपूर्वक तलवारी घेऊन तलवाऱ्यांनी, कोयत्यांनी, कुऱ्हाडीनी मारामाऱ्या करतो. गावच्या ठिकाणी, ग्रामीण भागात असे हल्ले जास्त होतात. राजकारण असेल, शेती असेल, शेतीवरचे वाद असतील, याच्यामुळे भाऊबंदकीमध्ये सुद्धा अशा मारामाऱ्या होतात. दोन्हीकडनं हल्ले होतात. म्हणजे जास्त जखमी होतात ते 307चा म्हणजे आताचा 109चा गुन्हा दाखल करतात. त्यात ते फिर्यादी, जखमी, साक्षीदार बनतात आणि विरुद्ध पार्टीचे लोक सुद्धा पोलीस स्टेशनला जातात. मग त्यांचे काहीतरी 324, 326 असे गुन्हे दाखल होतात. पण खुनाचा प्रयत्न करणे हा गुन्हा जेव्हा तुमच्या अंगावर येतो, आरोपीतर्फे तुम्ही असता किंवा तुमचं वकीलपत्र आरोपीतर्फे असतं, तेव्हा काही काळज्या घेणं महत्वाचं असतं. मित्रांनो, अशा वेळी चार्जशीट पूर्ण वाचणं आणि मेडिकल सर्टिफिकेट अभ्यासणं हे सगळ्यात महत्वाचं. दोषारोप पत्रात मोटिव्ह काय दिलाय, हेतू काय दिलाय हे पहिला बघा. वैमनस्य काय होतं हे बघा, कारण नेहमी आपण म्हणतो त्याप्रमाणे वैमनस्य ही दुधारी तलवार आहे. जसा त्याचा वापर फिर्यादी पक्षासाठी होऊ शकतो, तसाच वापर आरोपीच्या बाजूनी बेनिफिट ऑफ डाऊटसाठी सुद्धा वैमनस्याचा वापर करता येतो. तुम्हाला योग्य बचाव योग्य पद्धतीने घ्यायला पाहिजे. अर्थात सहानुभूती जखमीच्या बाजूने असते. डॉक्टर खोटं बोलणारे नसतात. डॉक्टर मेडिकल सर्टिफिकेट घेऊन येतात तेव्हा तुम्हाला EPR register म्हणजे काय, जखमी जेव्हा पहिले हॉस्पिटलला पोहोचले तिथे हॉस्पिटलमध्ये त्यांनी MLC रजिस्टरमध्ये काय नोंद केले, केस हिस्ट्री काय आहे, तेव्हा त्यांच्या जखमांचं स्वरूप काय होतं आणि किती वेळाने ते हॉस्पिटलला पोहोचले, त्यांना हॉस्पिटलला कोणी नेलं, ज्याने हॉस्पिटलला नेलं त्याच्या कपड्याला डाग आहेत का, ज्या वाहनाने हॉस्पिटलला नेलं त्या वाहनाचा पंचनामा झालेला आहे का, त्या वाहनात रक्त पडलेलं आहे का, रक्ताच्या जखमा, कापीव जखमा, खोल जखमा कोणाच्या शरीरावर कोणत्या भागावर होत्या, त्या जखमांचं स्वरूप काय, त्या जखमांसाठी कोणतं हत्यार नक्की वापरलं गेलं असावं, ते हत्यार किती फोर्सनी किती त्वेषाने वापरलं गेलं असावं, पंक्चर वूंड असेल म्हणजे चाकूची जखम असेल, इनसाइड वूंड असेल तर ती किती खोल गेलेली आहे, वापरण्यात आलेला चाकूचं पात किती मोठं होतं, कोणत्या प्रकारचं होतं, तो चाकू, सुरी, सुरा हा एकधारी होता की दोन्ही बाजूला धार असणारा होता, मग एकधारी हत्यार असेल तर त्याची जखम कोणत्या स्वरूपाची असते, दोन्ही बाजूला धार असेल, अणकुचीदार असेल तर त्याची जखम कोणत्या प्रकारे असेल, वस्त्रा, ब्लेड किंवा साधी सुरी याची जखम कशी असेल, सुरी भोसकल्यावर कशी जखम होईल आणि सुरीचा नुसता वार केल्यावर जखम कशी होईल, चॉपरचा वार कसा असेल, कोयत्याचा वार कसा असेल, कोयत्याचा वार असेल तर खुणा कुठल्या बाजूला येतील, मग कोयत्याची टोक आणि कोयत्याची धार असलेली बाजू ही लागेल का, मच्छी कापण्याच्या ज्याला काती बोलतात त्या कातीची जखम कशी असेल, कातीची जखम आणि चॉपरची जखम याच्यात काय फरक असेल, त्वचा कापली जाणं म्हणजे काय, त्वचाचे लेयर्स किती आहेत, टाके पडले असतील तर कशा प्रकारचे टाके पडले. डॉक्टरांकडे जेव्हा केस हिस्ट्री टाकतात तेव्हा जखमींनी स्वतः काय स्टेटमेंट दिलं, जखमीवर प्राथमिक उपचार काय करण्यात आले, जखमी अगेन्स्ट मेडिकल ॲडव्हाइस सरकारी दवाखान्यातून पळून गेला आहे का किंवा त्यांनी डिस्चार्ज घेतला आहे का, सरकारी दवाखान्याचे डिस्चार्ज कार्ड आहे का, रिफर लेटर आहे का, पोलीस आल्यानंतर पोलिसांनी जखमीला अधिक उपचाराकरता, पुढच्या उपचाराकरता कोणत्या खाजगी हॉस्पिटलला नेले, ट्रस्टच्या हॉस्पिटलला नेलेले आहे की मुंबईसारख्या पुण्यासारख्या सरकारी मोठ्या रुग्णालयात नेलेले आहे, ते रिक्विजिशन लेटर काय आहे, त्यात काय लिहिलेलं आहे, MLC रजिस्टरमध्ये कोणते उपचार करण्यात आलेले आहेत असं लिहिलेलं आहे, मेडिकल सर्टिफिकेट काय आहे, नवीन दवाखान्यात नेल्यानंतर तिथे त्याच्या फ्रॅक्चरवर किंवा जखमांवर काय उपचार केलेले आहेत, फ्रॅक्चर कोणत्या प्रकारचे आहे, ते कोणत्या हत्याराने होऊ शकतं, हे सगळे प्रश्न तुम्हाला स्वतःला स्वतःला विचारायचे आहेत.
आणि त्याची उत्तरं दोषारोप पत्रातच मिळतात. मित्रांनो, एक लक्षात घ्या, तुम्हाला पहिलं दोषारोप पत्राच्या बाहेर जायचं नाही. थोडक्यात दोषारोप पत्रामध्येच तुमचा डिफेन्स काय आहे तो तुम्हाला पहिला शोधायचा आहे आणि मग कल्पनेचे पंख लावून प्रॉबेबिलिटीज ही जी काही संज्ञा आहे, शक्यता अशक्यता, म्हणजे दोषारोप पत्रात जो पुरावा आहे तो अशक्य कसा आहे हे तुम्हाला सिद्ध करायचं आहे. त्याच्यामुळे बेनिफिट डाऊट असतं. पण त्याच वेळेला दोषारोप पत्रात पुरावा नाही त्या शक्यता कोणत्या आहेत, घटनाक्रम कसा बदललेला असू शकतो, घटनास्थळ बदललेलं कसं असू शकतं, इंटरेस्टेड विटनेस म्हणजे काय, साक्षीदार तुमच्याच विरुद्ध का खोटं सांगतायत, जखमी फक्त तुमचीच नावं का घेतायत, तुमच्या कपड्यांना रक्त आहे का, तो रक्तगट कोणता आहे, सी रिपोर्टमध्ये तो रक्तगट मैताचा किंवा जखमीचा आहे का, 307चा गुन्हा असेल तर जखमीचं रक्त काढलेलं असेल ते किती बाटल्यांमध्ये काढलं गेलं, किती नमुन्याच्या बाटल्या घेतल्या गेल्या, त्या सील कोणी केल्या, डॉक्टरांनी सील केल्या का, त्यावेळेला पंचनामा झाला का, रक्ताच्या नमुन्याच्या बाटल्या या डॉक्टरांनी परस्पर सीएला पाठवल्या का, हे सगळं तुम्हाला तपासायचं असतं. आणि मग तुम्ही आय विटनेसकडे किंवा जखमी साक्षीदारांकडे वळा, त्यांचे जबाब अनेक वेळा वाचा. त्यांचा 164चा जबाब असेल तर तो देखील वाचा. 164चा जबाब आणि 161चा जबाब हे पूर्वीचे सेक्शन सांगतोय, म्हणजे पोलीस जबाब आणि मॅजिस्ट्रेट समोर नंतर साक्षीदार फिरू नये म्हणून पोलिसांनी अरेंज केलेला जबाब याच्यामध्ये काय तफावत आहे का, त्याच्यावर मॅजिस्ट्रेटची योग्य सही आहे का, मॅजिस्ट्रेटने जेव्हा जखमीचा किंवा साक्षीदाराचा जबाब नोंदवला तेव्हा तिथे पोलीस हजर होते का, पोलिसांच्या प्रभावाखाली साक्षीदार खोटं बोलतात का, इंटरेस्टेड विटनेस साक्षीदार आहे म्हणून शिक्षा होणार नाही असं नाही. साक्षीदार एकमेकांचे नातेवाईक आहेत, मित्र आहेत, एकाच पक्षाचे आहेत म्हणून बेनिफिट ऑफ डाऊट मिळेल असं कधीही होत नाही. तुम्हाला ते आरोपीचे वकील म्हणून सिद्ध करावं लागतं की हा साक्षीदार इतका इंटरेस्टेड आहे की याला न्याय मिळवण्यात इंटरेस्ट नाही, तर याला आरोपीला फक्त शिक्षा देण्यात, आरोपीला जामीन होऊ न देण्यात, आरोपी जेलमध्ये कसा राहील, त्याला जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल हे बघण्यात इंटरेस्ट आहे. हे आरोपी आणि साक्षीदार यांचं वैमनस्य एवढं आहे की ते खोटेपणाने खोट्या गुन्ह्यात रचना करून, म्हणजे पुरावा कॉन्कॉक्ट करून, पुराव्यात सरमिसळ करून, छेडछाड करून खोटी साक्ष देत आहे.
फिर्याद इतक्या उशिरा दिलेली आहे की दरम्यानच्या काळात साक्षीदार चालते बोलते फिरते होते, शुद्धीवर होते, ते धावपळीत नव्हते, तरी सुद्धा कोणीतरी एकाने फिर्याद देता आली असती, लॉ सेट इन मोशन करता आला असता. हा फिर्यादीला झालेला उशीर हा अक्षम्य आहे. या मधल्या काळात आरोपी विरुद्ध कुभांड रचलं गेलं, कट कारस्थान रचलं गेलं आणि त्यांना खोट्या गुन्ह्यात गुंतवण्यात आलं. यासाठी मित्रांनो, आरोपी जामिनावर असेल तर त्याच्याशी कॉन्फरन्स घ्या. एक नवीन वकील म्हणून जास्त मेहनत घेऊन प्रत्यक्ष जागेवर जाऊन या. जागेवर तुमचे आरोपी काय करत होते, कसे होते, कुठे होते, किती वाजता होते, उजेडाची स्थिती काय होती, लाईटचा पोल असेल तर स्थिती काय होती, साक्षीदार अनोळखी असतील किंवा साक्षीदारांना आरोपी अनोळखी असतील तर त्यांनी कसं ओळखलं, ओळख परेड कशी झाली, ओळख परेड किती दिवसांनी झाली, ओळख परेड आणि घटना याच्यामध्ये किती दिवस गेलेत आणि दरम्यानच्या काळात आरोपी साक्षीदारांना दाखवण्यात आले का, आरोपींचे फोटो पेपरला प्रसिद्ध झाले होते का, आरोपींना बुरखा न घालता कोर्टात आणलं जात होतं का, त्यावेळेला साक्षीदार आरोपींना बघायला येत होते का. थोडक्यात आरोपींना बघण्याची संधी साक्षीदारांना मिळालेली होती आणि आरोपींचं वर्णन साक्षीदारांनी लवकरात लवकर पोलीस स्टेटमेंटमध्ये व्यवस्थित दिलं होतं, फिर्यादीत दिलं होतं, हे सुद्धा न्यायालय तपासत असतं. पण तरी सुद्धा 307चा गुन्हा किंवा आत्ताचा 109चा गुन्हा, अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा असेल तर तुम्ही प्रत्येक गोष्ट जपून तपासली पाहिजे, ताक सुद्धा फुंकून प्यायलं पाहिजे. इथे एक महत्वाचं सांगण्यासारखं आहे, तडजोड होत असतील तर कोर्टाबाहेर तडजोडी होऊ देत, वैमनस्य कायम ठेवायचं नसतं, त्यासाठी मदत करा. पण साक्षीदार फितूर करण्यासाठी मात्र जिथे तडजोड होत नाही तिथे साक्षीदार फितूर करून विटनेसना होस्टाईल करून वेळ फुकट घालवू नका. तो पैसा, तो वेळ हा थोडा अनितीच्या मार्गाने जातो. साक्षीदार तुमच्या विरुद्ध, तुमच्या आरोपीच्या विरुद्ध सांगायला येणार आहेत, तुम्हाला शिक्षा द्यायला येणार आहेत. आता त्यांना न फोडता त्यांची साक्ष अविश्वासार्ह कशी ठेवायची? साक्षीदार हा अविश्वासार्ह ठरला पाहिजे, not believable, unbelievable ठरला पाहिजे. तो वाढवून काही सांगतोय, तो जाणीवपूर्वक काही लपवून ठेवतोय, स्वतःची स्टेटमेंट कॉन्ट्राडिक्ट करतोय, म्हणजे विरोधाभासी स्टेटमेंट करतोय, इतकं वाढवतोय की ते नैसर्गिक वाटत नाही.
अनैसर्गिक वाटतंय. तो साक्षीमध्ये इतके बदल करतोय की त्या इम्प्रुव्हमेंटचा फायदा फिर्यादीला व्हावा अशी त्याची इच्छा आहे. तो इंटरेस्टेड विटनेस आहे आणि ह्या गोष्टी तो प्रथमच कोर्टात सांगत आहे. पोलिसांविरुद्ध त्यांनी तक्रार केलेली नाही. हे सर्व तुम्हाला उलट तपासात आणावं लागतं. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर जज साहेब नेहमी तुम्हाला सांगत असतात, बऱ्याच वेळा सांगत असतात. सर्वच जज असं करतात असं नाही, परंतु जज सांगत असतात की मेडिकल सर्टिफिकेट मान्य करा, स्पॉट चा पंचनामा मान्य करा. हे पंचनामे मान्य न करणं आरोपीच्या हिताच्या दृष्टीने गरजेचं असतं. कोर्टाच्या मर्जीने खटले चालत नाहीत. कोर्टाची मर्जी सांभाळली पाहिजे, पण त्यालाही एक मर्यादा असते. Not at the cost of your client. पक्षकाराच्या हिताच्या विरुद्ध असेल तर नम्रपणे तुम्ही सांगू शकता की मी स्पॉट पंचनामा मान्य करणार नाही, मी स्पॉटवर बघून आलोय. स्पॉट पंचनामामध्ये उलट तपास होणं गरजेचं आहे. कपडे जप्तीचा पंचनामा असेल, अटक पंचनामा असेल, तो मान्य केलाच पाहिजे असं नाही. कारण बऱ्याच वेळेला कोर्ट घाई करतं, कोर्टाला युनिट पाहिजे असतात, पण जेव्हा युक्तिवादाची वेळ येते तेव्हा कोर्ट दिरंगाई करतं. युक्तिवाद ऐकल्यानंतर सुद्धा 3-3, 5-5, 6-6 महिने निकाल येत नाहीत. त्यामुळे असे जे फुटकळ पंचनामे असतात त्यात फारी तर किती 10 मिनिटं 15 मिनिटं फुकट जातील, पण त्या साक्षीदारांना कोर्टासमोर येऊ दे. कारण असे एक एक दुवे निखळले किंवा त्याच्यावर विश्वास ठेवता येणार नाही असे कागद झाले तर अटक पंचनामा सिद्ध झाला नाही, स्पॉट पंचनामा सिद्ध झाला नाही, कपडे जप्तीचा पंचनामा सिद्ध झाला नाही, मोबाईल जप्तीचा पंचनामा सिद्ध झाला नाही, त्याच्यात काही तफावत आली, त्यामुळे मग CDR फायद्याचे होत नाहीत. मोबाईल कोणाच्या नावे होता, किती वाजता कोणाशी आरोपी फिर्यादी किंवा साक्षीदार आणि फिर्यादी किंवा आरोपी आणि आरोपी एकमेकांशी बोलले होते, हे सगळं नीट बघावं लागतं. 307 किंवा 109चा खटला म्हणजे पोरखेळ नाही. तुम्हाला प्रचंड आत्मविश्वास पाहिजे आणि त्यापेक्षा कितीतरी पटीने तुम्हाला मेहनत करण्याची तयारी पाहिजे. कोर्टात गेलो, पुकारलो आणि मी साक्षीदार घेतला ही शेकी मिरवण्यापेक्षा मी पूर्णपणे 5-6 वेळा साक्षीदाराबद्दल अभ्यास केला, प्रत्यक्ष जागा बघितली, त्या अनुषंगाने इतर मेडिकल पेपर तपासले, साक्षीदाराला काय विचारायचं ते प्रश्न मी आधी मनाशी नीट लिहून ठेवले, कागदावर ते उतरवले आणि नंतर कागद बाजूला ठेवून सुसंगतपणे शुद्ध मराठीतून, तुमच्या बोलीभाषेतून, साक्षीदाराला समजेल अशा स्थानिक भाषेतून उलट तपासणी केली तर ती जास्त इफेक्टिव्ह क्रॉस एक्झामिनेशन होते.
307च्या गुन्ह्यामध्ये जेव्हा मेडिकल ऑफिसरची उलट तपासणी करायची असते तेव्हा तुम्हाला त्या सगळ्या संज्ञा पूर्ण माहीत असणं गरजेचं आहे. तुम्ही जर मराठी असाल आणि तुम्हाला इंग्रजीचं ज्ञान तेवढं नसेल तर एखाद्या चांगल्या डॉक्टरकडनं मेडिकल सर्टिफिकेटबद्दल तयारी करून घेणं, चौकशी करणं, प्रश्न उपप्रश्न विचारणं हे अत्यंत गरजेचे आहे. मेडिकल ओपिनियनकडे कानाडोळा न करता ती मेडिकल ओपिनियन कोणत्या परिस्थितीत चुकीच्या पद्धतीने दिली गेलेली आहे, दुसरी शक्यता काय आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण जेव्हा दोन शक्यता असतात कोर्टासमोर येते तेव्हा जी शक्यता आरोपीच्या बाजूने असते तीच प्राधान्याने विचारात घेतली जाते. हे न्यायतत्व आजही अबाधित आहे. बेनिफिट ऑफ डाऊट मिळू शकतो. 307च्या म्हणजेच आत्ताच्या 109चे खटले सुटू शकतात. फक्त जास्त मेहनतीची गरज असते, जास्त प्रामाणिक मेहनतीची गरज असते, एवढंच लक्षात ठेवा. आज आपण इथेच थांबूया. विलास नाईक या यूट्यूब चॅनलवरून कायदेविषयक सल्ला मसलत केली जाते. छोट्या छोट्या गोष्टींवर नवीन वकिलांना, कायद्याच्या अभ्यासकांना किंवा ज्यांच्यावर अन्याय झालाय त्यांना काहीतरी चांगली माहिती मिळावी, प्रत्यक्ष वस्तुस्थितीवर आधारित कोर्ट कचेऱ्यांमधली माहिती मिळावी, मग ती सिव्हिल असेल, क्रिमिनल असेल, ती माहिती कोणाला तरी उपयोगी पडावी, त्यामुळे कुणाचा तरी फायदा व्हावा हा प्रामाणिक हेतू असतो. विलास नाईक हे चॅनल सबस्क्राईब करा, आवडलं तर जरूर कॉमेंट्स करा, योग्य त्या कॉमेंट्स करा, काही सूचना सुद्धा तुम्ही देऊ शकता. तुमचं स्वागत आहे. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.